ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की अवघ्या 2 ओळींची चिठ्ठी तिनं आपल्या भावाबरोबर पाठवली. आपली भेट घ्यायची आहे, दुपारी घरी आहात ना, 4 पर्यंत येते. त्या पुढचा भाग आज ऐकूया. पण त्या 2 ओळींनी आप्पांच्या मनात अनेक प्रश्न उत्पन्न केले. ही आली केव्हा? भेटायचं असं का म्हणते आहे? बरं, घरी येणार म्हणते, पण त्यावेळी तिथं बाबा असणार, दुसरी मुलं असणार, त्यांच्यासमोर कसं बोलायचं, काय करावं? बरं, हिनं उत्तराला जागाच ठेवली नाही. नको येऊ तरी कसं सांगावं? आप्पा या सर्वांचा विचार करत घरी आले. त्यांचा विचारमग्न चेहरा बघून बाबांनी विचारलं, काय झालं काय आप्पा, की रामदासांसारखं चिंता करीत विश्वासी असं चाललंय? आप्पा किंचित हसले आणि आपल्या नित्याच्या कामाला लागले. बाबा देसाई हे आप्पांचे पावसच्या शाळेत शिष्य होते, तसेच बालमित्रही होते. इथे पुण्याला दोघं एकत्रच राहत होते. बाबा वैद्यकीचा अभ्यास करीत होते आणि आप्पा वाङ्मय विशारदची पदवी मिळवण्याच्या प्रयत्नात होते. बाबा सधन असल्यानं त्यांना चरितार्थाची चिंता नव्हती, पण आप्पांना मात्र नोकरी करावी लागे, काटकसरीनं वागावं लागे. बाबा आणि आप्पा दोघांच्या परिस्थितीत जसा फरक होता तसा पिंडातही होता, स्वभावातही होता. आप्पा शांत स्वभावाचे, सात्विक तर आणि एकमार्गी, तर बाबा त्यांच्या अगदी विरुद्ध. कुणाची तरी थट्टा मस्करी केल्याशिवाय, कुणाला तरी चिडवल्याशिवाय त्यांना चैनच पडायचं नाही. सहज बोलताना सुद्धा दुसऱ्याच्या मर्मावर नेमकं बोट ठेवायचे. पण असं असलं तरी दोघांचं एकमेकांवर फार प्रेम. आप्पा तर बाबांना मुलासारखं सांभाळीत, त्यांची अभ्यासाची खोली स्वच्छ करीत, त्यांची पुस्तकं नीट आवरून ठेवीत, ते उठायच्या आधी त्यांचं खाणं तयार करून ठेवीत. खाणं म्हणजे बहुतेक शिरा असायचा. पुष्कळ तूप घालून रवा चांगला लालसर भाजत त्यात दूध घालीत, पण साखर मात्र बेताची, म्हणजे अगदी कमीच असे. असा गरमागरम शिरा आणि केशर वेलची लावलेलं दूध पाटासमोर ठेवून आप्पा बाबांना उठवीत. त्यांची न्याहारी झाली की त्यांना त्यांच्या वैद्यकीय विद्यालयात वेळेवर पाठवून देत आणि मग आपल्या कामाला लागत.
आप्पांचा दिवस इतका बांधलेला असायचा की त्यांना इतर कुठं जायला सवडच नसे. गेले तर फक्त आपल्या सद्गुरूंकडे, बाबा महाराजांकडे. पण आता तेही गेले होते. आप्पांना आज त्यांची आठवण झाली. वाटलं यावेळी बाबा असते तर बरं झालं असतं, त्यांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं असतं. पण हा विचार मनात येतो न येतो तोच दुसरं मन म्हणालं, ते गेले ते केवळ देहानं असं तूच तर म्हणतोयस ना, मग ते अजूनही वाट दाखवतील, तुझ्या हिताचं असेल तेच घडवून आणतील. ते खरं, पण आजचा प्रश्न सोडवायचा कसा? आप्पा असे स्वस्थसे बसला, तब्येत बिघडली की काय? बाबांनी त्यांच्या जवळ येऊन विचारलं. नाही, प्रकृती उत्तम आहे. मग आजार मानसिक दिसतोय. आमच्या आयुर्वेदात रामबाण औषध आहे त्याच्यावर, देऊ का सांगा? नको, माझ्यावर प्रयोग नको तुमच्या औषधाचे. नसतं अरिष्ट कोसळायचं आणि आसवळ ढाळायला लागायची. आप्पांनी हसत हसत म्हटलं. अशा हसण्यानं आणि बोलण्यानं मी फसणार नाही अप्पा, विषय सुद्धा विसरणार नाही. सांगा बघू, आज झालाय काय तुम्हाला, कसला एवढा विचार करतात? आप्पांनी उत्तर न देता खिशातली ती चिठ्ठी बाबांच्या पुढे धरली. चिठ्ठी वाचल्यावर बाबा एकदम तडकले. म्हणाले, आता कशाला भेटायचंय तिला? एकदा नाही म्हटलं संपलं. मी तुम्हाला निक्षेवून सांगतो आप्पा, आता अगदी नागदुऱ्या काढल्या तरी या मुलीला करून घ्यायची नाही. पोरींना काय तोटा, असल्या 56 बायका आणून आणून उभ्या करीन तुमच्या समोर. बाबा बोलत होते आणि आप्पा शांतपणानं सगळं ऐकून घेत होते. बाबांचा संताप अनाठाई आहे हे त्यांना पटवून कसं द्यायचं? तिनं का मनापासून नकार दिला आहे? ती सुद्धा तळमळत असेल, कष्टानं सारं विसरण्याचा प्रयत्न करीत असेल. पण मग आजची भेट कशासाठी? कशासाठीही असो, भेटलं पाहिजे. का तुम्ही काहीच बोलत नाही आप्पा? माझं बोलणं तुमच्या स्वभावाला रुचणार नाही बाबा. म्हणजे तुमच्या मनात तिला भेटायचं दिसतंय. होय, तिची इच्छा मानायला पाहिजे. एकदा ठरवलं की ते केल्या वाचून आप्पा राहणार नाहीत हे आजवरच्या अनुभवावरून बाबांना पुरतेपणी कळून चुकलं होतं. मग आता भेटणारच आहात तर त्यांना आपण मदत करायला पाहिजे असा विचार करून बाबा म्हणाले, बरं आहे, येऊ दे तिला. ती आली की मी लगेच बाहेर जातो. हं, आधी सुद्धा गेलो असतो, पण तुमच्यासारख्या स्वामींवरही स्वामित्व गाजवणाऱ्या या स्वामिनीला पाहायची आहे एकदा.
पाहायला हरकत नाही बाबा, पण बोलायला मात्र बंदी आहे. तुमचा बंदी हुकूम एकदम कबूल, एकदम कबूल, भंग करणार नाही हे आमचे सत्यवचन, असं नाटकीपणाने म्हणत बाबा मोठ्यांदा हसले. बाबा अभ्यासाला जाऊन बसले तरी आप्पा अजून तिथेच होते. बंदी शब्दानं त्यांच्या मनात एक स्मृती जागृत झाली. त्यांचंच काव्य त्यांच्या ओठावर येऊ लागलं. ते हलक्या आवाजात गुणगुणू लागले. अंतरीच्या अंदमानी नांदतो बंदी मुदे, एकदा त्या भेटी दे. दर्शने जीवा सखीच्या येत जई सायुज्यता, बंधनी निर्मुक्तता. बंधनी निर्मुक्तता. आज ती वेळ येईलही कदाचित. मनात होतं तशी भेट तर होणार आहे. ही भेट अखेरचीच, पहिली आणि शेवटची. आज तिची समजूत घालायची. आपल्या वाटा वेगवेगळ्या आहेत. तू तुझ्या वाटेनं आनंदानं जा, मागं वळून पाहू नकोस म्हणून सांगायचं. आप्पांनी असं बरंच काही मनाशी ठरवलं, पण प्रत्यक्षात ती आली तेव्हा घडलं मात्र अगदीच वेगळं. ती आणि तिचा धाकटा भाऊ दोघं 4 वाजता आली. दार उघडलं बाबांनीच. भेदक नजरेनं तिचं निरीक्षण करून आणि तिच्या स्वभावाचा अंदाज बांधित बाबा बाहेर निघून गेले. थोडा वेळ काय बोलावं हे कुणालाच सुचेना. अखेर तिनंच विचारलं, आपल्याला न सांगता गेले म्हणून राग आला असेल ना? राग दुसऱ्याचा, आपल्यावर कसं रागवायचं? रागावला नाहीत हा तुमचा मोठेपणा, पण माझा इलाजच चालेना, जावं लागलं. वडील माणसांच्या मनाप्रमाणे वागायलाच हवं. तिकडे 2-3 चांगली स्थळं होती म्हणून ऐकलं. होय होती, अगदी ICSचं सुद्धा होतं. मग जुळलं की काय? तसं असेल तर माझे तुम्हाला अगदी मनापासून आशीर्वाद आहेत. सुखानं संसार करा, आनंदात राहा. आप्पांच्या आशीर्वादाचा परिणाम मात्र उलटाच झाला. तिचे डोळे झरकन भरून आले आणि बघता बघता झर झर वाहू लागले. खरंच मनापासून सांगतोय, तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काय बोललो यात? तुमचा असा आशीर्वाद का घ्यायला आलीये मी? पदराने डोळे पुसत ती म्हणाली, वाटलं होतं तुम्हाला मी दुसरीकडे गेलेली आवडायची नाही, तुम्ही माझ्यासाठी थांबाल. खरंच आहे ते, जन्मभर सुद्धा वाट पाहिन मी तुझी, पण त्याचा काही उपयोग आहे का?
उपयोग आहे म्हणून तर आलीये. नीट सांगा बघू काय ते. वडिलांनी परवानगी दिलीये आपल्या लग्नाला. आश्चर्यच आहे. पण मामी तर म्हणाल्या होत्या त्यांचा विरोध आहे म्हणून. विरोध होताच, पण माझा हट्ट बघून त्यांनी संमती दिली आहे. मात्र एक अट आहे. म्हणजे राजकन्येच्या स्वयंवरात पण लावलाय म्हण की. पण तो पण जिंकायचा आहे फक्त तुम्हीच. दुसऱ्या राजपुत्रांना इथं या दरबारी निमंत्रण सुद्धा मिळायचं नाही. तिनेही हसत हसत म्हटलं. पण तरी ऐकू दे आम्हाला. पिताजींची आज्ञा आहे की दोघांचंही शिक्षण पुरवायला पाहिजे. आपल्याला नोकरी लागली पाहिजे. असा आपला चांगला जम बसला म्हणजे ते आपणहून आपल्याकडे येतील. एका अर्थी त्यांचं बोलणं रास्तच आहे. संसाराची जबाबदारी पेलण्या इतकं स्वास्थ्य लाभायलाच हवं. त्यांच्या लाडक्या मुलीला गरिबीची झळ लागता कामा नये. मला चालेल हो, आपल्या माणसाच्या सहवासात मीठ भाकरी सुद्धा गोड लागते. पण त्यांना नाही पटत ते. त्यांच्यासाठी तरी आपल्याला पदवी मिळवायला हवी. हवी खरी. त्यासाठीच तर मी आता कोकणात जाणार आहे. तिथे निवांत राहून खूप अभ्यास करता येईल. मी इथे आले आणि आपण जाणार? होय, जायलाच हवं. इथे या नोकरीच्या व्यापात अभ्यास होत नाही. तू पण अभ्यास कर चांगला. तेवढ्यात बाबा अंगणातून हाक मारीत आत आले. म्हणाले, आप्पा हे घ्या. काय आणलं? पेढे. पेढे कशाचे हो? आजच्या या भेटीचे. बरं का हो स्वामिनी ताई? इश्य, हे कुठलं नाव काढलं शोधून? तू लक्ष देऊ नको त्यांच्याकडे. दुसऱ्यांना चिडवण्याचा स्वभाव आहे त्यांचा. हेच ते बाबा ना आपले मित्र? होय, बालमित्र आहे माझा. म्हणायचा मित्र, पण मनातलं काही सांगत नाही बरं आम्हाला. तुमचं हे गुपित सुद्धा आम्ही आमच्या तर्कानं ओळखलं बरं, हुशारीनं हेरलं. कसं ते नाही विचारलं. सांगा ना. अहो, नेहमी अगदी साधे राहणारे आमचे आप्पा केसांचा भांग पाडू लागले, हातात घड्याळ घालू लागले, सायकलवरून आयटीत जाऊ लागले आणि येता जाता काव्याच्या ओळी गुणगुणू लागले. तेव्हाच आम्ही ओळखलं, म्हटलं आमच्या या मित्राचं मन कुणीतरी जिंकलं. कुणी जिंकलं ते मात्र आज पाहिलं. बाबा असं काहीतरी बोलतच राहतील म्हणून आप्पांनी त्यांच्या हातावर पेढे ठेवले. म्हणाले, आज गुरुवार आहे, बरं झालं सद्गुरूंचा प्रसाद मिळाला.
बरं, येते मी आता, मामी वाट पाहत असेल. त्यांना सांगितलंस? होय, तिला विचारून आले. तिला फार बरं वाटलं, पण म्हणाली लग्नाची बोलणी होईपर्यंत भेटायचं नाही, मनातच ठेवायचं सगळं. बरोबर आहे त्यांचं सांगणं, म्हणून मीही जातो कोकणात, परीक्षेच्या वेळी परत येईन. आप्पांचा आणि बाबांचा निरोप घेऊन ती दोघं निघाली. जाता जाता मागं वळून तिनं हळूच म्हटलं, प्रकृतीला जपून राहायचं. मधल्या त्या हिवतापाचा अशक्तपणा अजून दिसतोय मला. हिवतापाचा अशक्तपणा नव्हे अहो, तो विरहाचा व्याकुळपणा आहे त्याचा, बाबा मिश्किलपणाने म्हणाले. पण बरं झालं तिनं ते ऐकलं नाही. तिचं लक्षच नव्हतं बाबांकडं. ती दोघं दृष्टीआड झाल्यावर आप्पा प्रसन्न मनानं आत आले. त्यांच्या सखीच्या प्रेमाची कसोटी लागली होती. तिच्या निर्धारानं विरोधाला जिंकलं होतं. म्हणूनच पूर्ण केलेला प्रेमाध्यायाला पुनश्च हा मजकूर जोडला गेला होता. तिच्याप्रमाणे आपलीही कसोटी लागली. परीक्षा आली. प्रेम निस्सीम आणि निरपेक्ष होतं, म्हणूनच आपल्या मनानं त्या सहज प्रवृत्तीतून विश्वात्मक अशा विशाल प्रेमसागराकडे धाव घेतली. तेव्हाचा नकार आणि आत्ताचा होकार दोन्हीतही मन स्थिर राहिलं. ही सद्गुरूंची कृपा चालली आहे. ही त्या परमशक्तीचीच लीला. आपण नुसतं पाहायचं, तिच्या इच्छेप्रमाणे खेळायचं, जिथं जसं ठेवील तसं राहायचं. या ठिकाणी हे 9वे प्रकरण सुरू होत आहे. उद्या आपण 10व्या प्रकरणात ह्याच्या पुढचा भाग ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.